गुड मॉर्निंग मित्रांनो. बघा 2-3 दिवस माझी तब्येत बरं नव्हतं, मला जरा पोट दुखत होतं, मूतखडा झाला मित्रांनो, म्हणून काय मी हेडो टाकला नाही. पण आता जरा बरं वाटतंय. काल बायकोने 4000 रुपये खर्च केला, आता ठणठणीत आहे. 2 सलाईन लावलं होतं बघा, काल तुम्हाला दावलं असतं पण मी आजारी होतो. आज जरा मस्त वाटतंय तुमच्या आशीर्वादाने यूट्यूब फॅमिलीच्या. आणि आता मी नवीन जॉब शोधला आहे. मी पहिल्या माझ्या कामावर जात आहे मित्रांनो. तुमचा आशीर्वाद सपोर्ट असंच राहू द्या. तुमच्या आशीर्वादाने माझी तब्येत अजून सुधरू द्या मित्रांनो. माझ्या बायकोच्या आणि भाचीच्या आशीर्वादाने माझी तब्येत अजून चांगली झाली खणखणीत. आणि माझ्या भाच्याच्या आशीर्वादाने दणदणीत तब्येत झाली मित्रांनो. आता काय टेन्शन नाही. आता मुतखडा बी ओके होईल. कॅन्सर येडत जरी असता तर नीट व्हायची ताकद आहे माझ्या बायको आणि भाचीचा आणि भाच्याचा आशीर्वाद असल्यावर. त्याच्यामुळे मित्रांनो तुमचा आशीर्वाद असा राहू द्या आणि यूट्यूब फॅमिलीचा पण. बघा आता बघ कसं वाटतं, तब्येत चांगली झाली का बघा. पूर्ण सुकलं होतं तोंड मित्रांनो माझं, पण आता बरं वाटतंय. काल 2 सलाईन वगैरे लावली होती, 2-3 दिवस झालं झोपून होतो, आता खणखणीत झालो आहे, आता बरं वाटतंय बघा. आज काय मला काम लागलं तर मी लाईटीच्या खांबावर जाणार आहे, नसलं की बायको म्हणले आराम करा. पण बायको जीवर कसं कवर बसून खायला लाज वाटते मला. बायको आमची थुकायला लागली माझ्यावर, बाईच्या जीवर कवर बसून खातं म्हणते ती. पण आता नाही, आता इरज बांधली म्हणून दाढी बी कुरली, कटिंग बी केली बघा मस्तपैकी. आता रांगा लावायच्या तुमच्या आशीर्वादाने, पैशाच्या निक्या. फक्त तुमचा सपोर्ट आणि कमेंट पाहिजे मित्रांनो. आजपर्यंत मी आजारी असल्यामुळे काही करू शकलो नाही, पण आता इथनं पुढं कामावर तर चाललो आहे मित्रांनो. पण तुमचा आशीर्वाद राहू द्या यूट्यूब फॅमिलीचा. तुमच्या आशीर्वादाने काही पण करू शकतो, फक्त आशीर्वाद महत्त्वाचा आहे. बायकोचा तर आहे, भाचीचा आहे, भाच्याचा डोक्यावर हात आहे, त्याच्यामुळे मला काही टेन्शन नाही. कामाला गेला नाही गेला तर मला टेन्शन नाही. पण मला आज वाटते बाबा त्यांच्या जीवावर बसून खायची, पण आजार असल्यामुळे काही कसं करू शकत नाही. पोट दुखतंय माझ्यासारखं. पण आज बरं वाटतंय बघा. नाही तर 2-3 दिवस झालं कुत्र्याच्या पिलासारखं सारखं झोपून होतो, पण आता बरं वाटतंय बघा. आज जरा बरं वाटलं, पोटात बी जरा गडगती तुरटीचं पाणी पिलो, मस्त वाटलं. आता बायांना गावात घालवायचं, बायको चालली खुरपायला, बायकोला मला 2-3 दिवस जा, मग आपल्या जायचे कामावरती, आपल्या जुन्या कामावरती 2-3 दिवस लावतो बायकोला कामाला. मी पण 2-3 दिवस जातो, म्हणजे किराण्याचे पैसे बिसे येतील मग चाललो मग. तर थोडा सपोर्ट म्हणून बायकोला बी आधार द्यावा म्हणतोय. खबर घरी बसायचं आपण काय बाळा ते बिळात झालोय का? जिथं लात मारण तिथं पाणी करायला ताकद आहे ह्या वाघामध्ये. पण वाघ आजारी पडला होता म्हणून काय करता येत नाही वाघाला पण. पण आता बरं वाटतं मित्रांनो तुमच्या आशीर्वादाने. फक्त लाईक सपोर्ट करत जावा.
काय सुद्धा कशाची गरज नाही मला पैशा पाण्याची. माझ्या बाचीचा आणि बायकोचा माझ्या मागं पूर्ण भक्कम पाठिंबा आहे. बाचीला पण लावायचं तिच्या नवऱ्याकडं, एवढं सकरात झाल्यावर तिचं पण बिचारे चांगलं व्हावा, तिचं लेकराबाळात जावा आणि आपला सुखी संसार पुन्हा चालू करावा. आजपर्यंत मी कोणाकोणाचं ऐकत आलो मित्रांनो, पण आता इथनं पुढं कोणाचं ऐकत नाही. स्वतःच्या बुद्धीने चलल, स्वतःच काय असेल ते करल, आईवडिलाच्या आशीर्वादाने समजा व्यवस्थित होईल. नव्याने जोमाने तयारी करल. गोटात काय सलाब बांधायची ताकद आहे माझ्यामध्ये, पण टाईम आहे मित्रांनो. तुमचे आशीर्वाद पाहिजे, तुमचे आशीर्वाद मिळाला काय पण करू शकतो. फक्त आशीर्वाद द्या आणि इथनं पुढं तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीमागं राहू द्या. माझ्या बायकोच्या, माझ्या भाच्याच्या, भाचीच्या. बायको कशी उन्हाची वाटेकरी असते, किती जरी सांभाळायला कुत्र्याच्या शेपूट वाकडा वाकडा ते वाकडा असतो, पण आपण तसं करायचं नाही. आपलं मन स्वच्छ ठेवायचं, आईवडिलाची सेवा करायची आणि आपल्या काम करत राहायचं मित्रांनो. कसं सुधरत नाही बघूया. जाऊ दे आता थोडे दिवस इथं आहे मी, अजून 2-3 दिवस चाललो. आता हे रान इकलंय बघा मित्रांनो बावकीला, बावकी खायला. आता मी चाललो आता पंढरपूरला जगायला कुटुंबा घेऊन. बघा आज कसं वाटतंय, बरं वाटतंय बघा आज जरा तुमच्या आशीर्वादाने. बघा दाढी बिडी केली बायकोने काल, 200 रुपये घालवलं कटणीलाही. आज जरा बरं वाटलं बघा. चला बाय. पुल्ल्या ब्लॉकमध्ये तुम्हाला दावल आज दुपारनं काय करल आणि काय नाही, आराम चालू आहे का काय करू शकतो किंवा कामाला जाऊ शकतो, दुसऱ्या ब्लॉकला दाखवल. चला धन्यवाद. सपोर्ट करत जावा, लाईक करत जावा, कमेंट करत जावा. धन्यवाद.